त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरीच्या पायथ्याला असलेल्या धर्मशाळेच्या प्राचीन दगडी इमारतीमध्ये 10 गैरहिंदू युवकांनी नमाज पठण करत त्यांच्या मोबाईलवर फोटोशूट केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्र्यंबक पोलिसांनी या युवकांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली असून हे युवक केरळ राज्यातील मल्लापुरम जिल्ह्यातील असून तेथे महाविद्यालयीन शिक्षण घेत असल्याचं समोर आलं आहे. ते पर्यटनासाठी येथे आल्याचं तपासात निष्पन्न झालं असून त्यांना दहशतवादी विरोधी पथकाच्या ताब्यात देण्यात आलं आहे. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पायथ्याला भातखाळा म्हणून ठिकाण आहे. या ठिकाणी प्राचीन दगडी इमारत धर्मशाळा म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी गावातील युवक दररोज सकाळी व्यायामासाठी येत असतात. सोमवारी सकाळी 7च्या सुमारास येथे 10 युवक आले व सरळ धर्मशाळेच्या वरच्या मजल्यावर गेले. तेथे त्यांनी कपडे बदलले व नमाज अदा केला. नमाज अदा करताना त्यांनी फोटोशूटही केलं. यावर व्यायामासाठी आलेल्या युवकांनी हरकत घेत नमाज पठण करणाऱ्या युवकांना विचारणा केली. त्यावर त्यांनी आम्ही केरळमधून आलो आहोत, नमाजाची वेळ झाली, त्यामुळे नमाज पठण करत आहोत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर या प्रकाराबाबत त्र्यंबक पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेत पोलीस स्टेशनमध्ये आणलं असून त्यांचे आधार कार्ड व मोबाईलची तपासणी केली असता त्र्यंबकेश्वर येथील एका लॉजवर ते मुक्कामाला थांबले होते. त्या लॉजवरही पोलिसांनी धाव घेत त्यांच्या सामानाची तपासणी केली, मात्र त्यात काही आक्षेपार्ह आढळून आले नाही. दुपारनंतर पोलिसांनी नाशिक येथून दहशतवादी पथकास पाचारण करून त्यांच्या ताब्यात युवकांना देण्यात आलं आहे. दरम्यान अधिक तपास सुरू आहे. तुषार ढेपले, Atal news, Trimbakeshwar.